टोमॅटो भाव चाळीस रुपये. काकडी भाव आठ रुपये. फ्लावर भाव पंधरा रुपये. सफरचंद भाव शंभर रुपये. कोबी भाव पंधरा रुपये. दोडका भाव पस्तीस रुपये. टोमॅटो भाव पस्तीस रुपये. काकडी भाव दहा रुपये. घेवडा भाव तीस रुपये. टोमॅटो भाव तीस रुपये. काकडी भाव आठ रुपये. आठ रुपये किलो काकडी. दोडका बदला दहा रुपये भाव. काकडी भाव आठ रुपये.
आवक कमी असल्यामुळे अ, माल उठाव झालेला आहे. धने कोथिंबीर गेलेली आहे दहा ते पंधरा रुपयापर्यंत, मुळे गेलेले आहेत दहा रुपयापर्यंत, मेथ्या दहा ते पंधरा झालेल्या आहेत, अ, पालक आठ ते बारा झालेलं आहे, शापू आठ ते दहा झालेली आहे आणि अ, कांदापात बारा ते पंधरा झालेली आहे. आज माल भरपूर होता आणि लवकर खपूनही सर्व शेतकरी मोकळे झाले. मनासारखा भाव शेतकऱ्यांना भेटला, शेतकरी खुश.